कोल्हापूर शहर वाहतूक शाखेची विशेष मोहीम. एकेरी मार्गातून प्रवेश करणारे 124 व सिग्नल जंप करणाऱ्या 36 वाहनधारकांसह एकूण 256 जणांवर कारवाई, 4,98,000 रुपये दंड वसूल. कोल्हापूर शहरात वाढत्या वाहन संख्येमुळे वाहतुकीची समस्या तीव्र होत असल्यामुळं वाहतूक सुरळीत राहावी, पादचाऱ्यांची सुरक्षा सुनिश्चित व्हावी यासाठी शहरातील तब्बल 30 मार्ग एकेरी वाहतुकीसाठी निश्चित करण्यात आले आहेत. तरी देखील काही वाहनधारक जाणून बुजून या एकेरी मार्गामधून वाहनं चालवून नियमांचं उल्लंघन करत असल्याचं आढळून आलंय. या नियमभंगाला आळा घालण्यासाठी शहर वाहतूक नियंत्रण शाखेतर्फे दिनांक 18 नोव्हेंबर 2025 रोजी शहरातील विविध सिग्नल व एकेरी मार्गावर विशेष व्यापक मोहीम राबवण्यात आली. या मोहिमेत एकेरी मार्गात प्रवेश करणारे 124 वाहन चालक, सिग्नल जंप करणारे 36 वाहन चालक तसेच इतर मोटर वाहन नियमभंगासह एकूण 256 वाहनांवर कारवाई करण्यात आली आहे. या सर्वांकडून एकत्रितपणे 4,98,000 दंड वसूल करण्यात आलाय. मोहिमेदरम्यान आढळलेले इतर नियमभंग: तिप्पट सीट वाहन चालवणे 15, वाहन चालवताना मोबाईलचा वापर 13, अल्पवयीनांकडून वाहन चालवणे 2, लायसन्स जवळ नसणे 35, नो पार्किंग नियमभंग 31. सदर मोहीम बिनखांबी गणेश मंदिर, मिरजकर तिकटी, दिलबहार चौक, दुर्गा चौक, राजारामपुरी, वटेश्वर मंदिर परिसर तसेच लिशा हॉटेल चौक, ताराराणी चौक, मुक्त सैनिक चौक, व्हिनस कॉर्नर, दाभोळकर, माळकर आणि पार्वती सिग्नल चौक या ठिकाणी राबवण्यात आली. वाहतूक शाखेनं नागरिकांना आवाहन केले की एकेरी मार्गावरून उलट दिशेने वाहनं चालवू नये, सिग्नल रेड असताना वाहन पुढे नेऊ नये, वाहन चालवताना ड्रायव्हिंग लायसन्स व वाहन कागदपत्रांच्या साक्षांकित प्रती जवळ बाळगाव्यात, अन्यथा मोटर वाहन कायद्यानुसार कारवाई करण्यात येईल. पथक व मार्गदर्शन ही मोहीम वरिष्ठ अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली तर पोलीस निरीक्षक नंदकुमार मोरे यांच्या निरीक्षणाखाली पार पडली. मोहिमेत सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक जाधव, नागेश म्हात्रे व पथकातील पोलीस कर्मचारी यांनी सहभाग घेतला. शहरातील वाहतूक शिस्तीत सुस्थितीत राहावी यासाठी अशा मोहिमा पुढील काळातही अधिक तीव्रतेनं राबवण्यात येणार असल्याची माहिती वाहतूक शाखेतर्फे देण्यात आली आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.